नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण नागदिवाळी किंवा मग नागदिवे पूजन म्हणजे काय किंवा हा सण केव्हा साजरा केला जातो या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. तर मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला नागदिवाळी असं म्हटलं जातं. तर याच नागदिवाळीला नागपूजन, नागदिवे किंवा मग नागदिव्याची सट अशा अनेक नावांनी वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या नावांनी संबोधलं जातं. तर या दिवशी नागाच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. आपल्या घरात जितके पुरुष असतील त्या प्रत्येक पुरुषाच्या नावाने एक एक नागदिवा प्रज्वलित केला जातो किंवा मग प्रत्येकाच्या नावाने वेगवेगळी मिठाई तयार केली जाते आणि त्यावरती एक एक दिवा लावून याची पूजा केली जाते. ही प्रथा आपल्या महाराष्ट्रात विशेषतः प्रचलित आहे. नाग हे मूळ पुरुषाचे प्रतीक आहे, म्हणूनच या दिवशी नाग दिव्यांची पूजा करण्यासाठी खूप महत्त्वाचे स्थान आहे. नाग हे मूळ पुरुषाचे प्रतीक असल्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक पुरुषाचे किंवा प्रत्येक व्यक्तीचे आयुष्य हे दीर्घ व्हावे किंवा मग दीर्घ आयुष्याचे प्रतीक म्हणूनच नागदिव्यांचा सण साजरा केला जातो. तर या दिवशी प्रत्येकाच्या नावाने वेगवेगळी पक्वान्न बनवली जातात आणि प्रत्येकाच्या नावाने 1, 2 किंवा मग ज्यांच्या घरामध्ये 5 किंवा 16 अशी जी प्रथा आहे त्या प्रथेनुसार तेवढे दिवे बनवले जातात. हे दिवे मुख्यत्वे काही ठिकाणी कणकेचे केले जातात किंवा मग काही ठिकाणी बाजरीच्या पिठापासून तयार केले जातात किंवा मग काही ठिकाणी पुरणाचे नागदिवे करण्याची प्रथा आहे. तर बाजरीचे किंवा कणकेचे दिवे हे तयार केले जातात आणि ते पाण्यावरती उकडले जातात, म्हणजेच पाण्यामध्ये किंवा मग वाफेवरती उकडवून त्यामध्ये गाईचं शुद्ध तूप घातलं जातं आणि ते दिवे प्रज्वलित केले जातात. तर प्रत्येकाच्या नावाने प्रत्येक ठिकाणी एक एक दिवा किंवा मग 5 दिवे बनवून याची पूजा केल्यानंतर त्याच घरातील लहान मुलांना किंवा मग मूळ पुरुषांना त्या दिव्यांनी ओवाळलं जातं. तर यामागची अशी मान्यता आहे की हा जो सण आहे तो आपण पूजल्यानंतर जे दिवे प्रज्वलित झाले आहेत तर त्याचा जो प्रकाश आहे तो आपल्या मुलाबाळांना किंवा मग घरातील प्रत्येक व्यक्तींना दीर्घायुष्य लाभावं किंवा त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये या दिव्याप्रमाणे लखलखाट व्हावा किंवा त्यांचं जे पुढील आयुष्य आहे ते अतिशय सुकर आणि सोपं व्हावं यासाठीच नागदिव्यांची पूजा केली जाते. हा अतिशय पौराणिक आणि ऐतिहासिक सण आहे.
खूप पूर्वीपासून हा चालत आलेला आहे आणि तो आजपर्यंत ग्रामीण भागामध्ये विशेषतः हा सण खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. तर हा जो सण आहे या दिवशी पूजेच्या जो नैवेद्य आहे किंवा पूजेचा मानकरी जो आहे तो म्हणजे कणकेचा किंवा मग बाजरीच्या पिठाचा हा दिवा, याला नागदिवा असं म्हटलं जातं. याला नागदिव्याचं स्वरूप दिलं जातं आणि त्याला प्रज्वलित करून याची यथासांग पूजा केली जाते. तर ही पूजा शक्यतो सायंकाळी केली जाते आणि आपली जी देवघर आहे त्या देवघराच्या समोरच याची पूजा मांडली जाते. तर या पूजेमध्ये हा दिव्यांना खूप महत्त्वाचे स्थान आहे. ही पूजा तुम्ही पाटावरती मांडू शकता किंवा चौरंगावरती मांडू शकता. आणि हे जे दिवे आहेत ते काही ठिकाणी धान्यामध्ये ताटलीमध्ये ठेवले जातात किंवा मग काही ठिकाणी सुपामध्ये ठेवले जातात. तर ज्या विभागामध्ये ज्या पद्धतीने पूजा केली जाते त्याच प्रकारे आपण या दिव्यांची पूजा करायची आहे. तर ही पूजा करण्यासाठी सायंकाळी हे दिवे बनवले जातात. त्यामध्ये पूर्णावरणाचं म्हणजे डाळ भात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिरवी हरभऱ्याची भाजी या सीझनमध्ये आलेली असते. तर या हरभऱ्याच्या भाजीला या दिवशी खूप महत्त्व आहे. ती नागदिव्यावरती पूजली जाते. तर या नागदिव्याच्या नैवेद्यामध्ये काही ठिकाणी गव्हाची खीर बनवली जाते किंवा काही ठिकाणी भोपळ्याचे घारगे बनवले जातात किंवा मग काही ठिकाणी डाळ भाताचा नैवेद्य दाखवला जातो. मुख्यत्वे करून जास्तीत जास्त पूर्णावरणाचा स्वयंपाक या दिवशी अवश्य केला जातो. आणि सुरुवातीपासून म्हणजे जेव्हा मूल किंवा मुलगी जन्मली जाते तर त्या वर्षीपासून त्यांच्या नावाने एक एक दिवा पूजला जातो आणि त्याचबरोबर एक एक मिठाईसुद्धा पूजली जाते. ते काही ठिकाणी मिठाई पूजली जाते किंवा मग काही ठिकाणी घरातील कुठलाही गोडाचा पदार्थ पूजला जातो. तर पहिल्या वर्षी जी काही तुम्ही मिठाई किंवा पक्वान्न पूजलेलं आहे तर पुढे प्रत्येक वर्षी त्या मुलाच्या नावाने तीच मिठाई किंवा तेच पक्वान्न पूजले जातात. आता काही विभागामध्ये प्रत्येक पुरुषाच्या नावाने 1, 2 किंवा मग काही ठिकाणी 16 दिवे सुद्धा केले जातात. याची पूजा केल्यानंतर त्याच दिव्यांनी त्या घरातील संपूर्ण पुरुषांना किंवा घरातील संपूर्ण लहान मुलांना याच दिव्यांनी ओवाळलं जातं आणि त्यांना कुलदेवतेच्या किंवा मग या मूळ नाग पुरुषाच्या कृपेने आपल्या घरातील पुरुषांना, लहान मुलांना दीर्घायुष्य लाभावं हा त्यामागचा हेतू आहे. तर स्कंद पुराणात म्हटल्याप्रमाणे शुक्ला मार्गशिरे पुण्या श्रावणे याच पंचमी स्नानदान बहुरफुले नागलोका प्रदायिनी या वचनाची पूर्ततेनुसार श्रावण शुद्ध पंचमीप्रमाणे मार्गशीर्ष शुद्ध पंचमीलाही नागाची पूजा केल्यास किंवा मग एकभुक्त राहून व्रत केल्यास या संपूर्ण पूजेचं फळ आपल्या संपूर्ण घरातील पुरुषांना किंवा मग मुलांना दीर्घायुष्य, त्यांच्या संपूर्ण इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. तर संपूर्ण पूजा झाल्यानंतर याच दिव्यावरती चमच्याने किंवा उलटण्याच्या साहाय्याने यावरती काजळी धरली जाते आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालून याचं शुद्ध असं सात्विक काजळ बनवलं जातं आणि ते काजळ घरातील संपूर्ण व्यक्तींच्या डोळ्यामध्ये घातलं जातं. त्यामागची अशी आख्यायिका आहे की जर हे नागदिव्याचं काजळ डोळ्यांमध्ये घातलं तर या दिवसापासनं म्हणजेच दुसऱ्या दिवसापासनं त्या व्यक्तीला नवीन दृष्टी प्राप्त होते आणि ही खूप पूर्वीपासून चालत आलेली प्रथा आहे. तर ही संपूर्ण नागदिव्यांची किंवा मग नागदिवाळीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.